पेट्रोल डिझेलच्या वाढत्या महागाईमध्ये सामान्य नागरिकांना परवडेल अशा कमी किमतीत स्टारया मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेडने जुन्या होंडा ॲक्टिवा आणि सुझुकी एक्सेस एकशे पंचवीस यांना चौसष्ट हजार नऊशे नव्याण्णव ते अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक बाईक, ती पण आर टी ओ मान्यता प्राप्त आणि इतर कंपन्यांच्या बॅटरीपेक्षा चांगली मायलेजमध्ये परवडणारी दुचाकी बनवत असून जुन्या पेट्रोल दुचाकीला इलेक्ट्रिक दुचाकीमध्ये बनवण्याचे सर्व्हिस सेंटर प्लॉट नंबर पंधरा, हनुमान नगर, पार्क साईट समोर, पंचवटी, नाशिक येथे जगझाप इंजिनिअरिंगचे संचालक रवींद्र भीमराव जगझाप यांच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. या उद्घाटन प्रसंगी स्टारया मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेडचे बिझनेस शिवा केशव रेड्डी यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. भारतातील अग्रणी ईव्ही तंत्रज्ञान कंपनी स्टारया मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेडने त्यांचे नाशिक सर्व्हिस सेंटर आणि ई पी के एक पूर्णांक शून्य रेट्रोफिट किट लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. एक आर टी ओ मंजूर सोल्युशन जे विद्यमान गिअरलेस पेट्रोल स्कूटर्सना उच्च कार्यक्षमता असलेल्या इलेक्ट्रिक वाहनांमध्ये रूपांतरित करते. उत्पादनाचे ठळक मुद्दे: पेटंट केलेले P M S motor plus F O C controller, कामगिरी तीन पूर्णांक सात सेकंदात शून्य पूर्णांक चाळीस किलोमीटर प्रति तास, टॉप स्पीड ऐंशी किलोमीटर तास, रेंज पंच्याऐंशी kilometre, battery lithium ion, warranty motor दोन वर्ष, कंट्रोलर एक वर्ष, बॅटरी तीस महिने, चोवीस हजार किलोमीटर जे आधी असेल ते किंमत चौसष्ट हजार नऊशे नव्याण्णव ते अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव, बॅटरी व फिटिंगसह. नवीन इलेक्ट्रिक स्कूटर घ्या. तुलनेत स्टारया किट पन्नास ते साठ कमी किमतीत आहे. विद्यमान स्कूटर आमच्या इलेक्ट्रॉनिक गाडी एकशे पंचवीस सी सी समतुल्य चांगला परफॉर्मन्स देते. वॉरंटी आणि विक्रीनंतरचा आधार. मेड इन इंडिया पॅटर्न तंत्रज्ञ नाशिक सर्व्हिस सेंटर स्टारया नाशिक, जगजाप इंजिनिअरिंग, प्लॉट क्रमांक पंधरा समोर. स्टारया नाशिकमधील प्रत्येक घरात प्रगत परवडणारे इलेक्ट्रिक रूपांतरण आणते.
नमस्कार, मी रवींद्र जगजाप. मी जगजाप इंजिनिअरिंगचा संचालक आहे. माझं शोरूम इलेक्ट्रिक व्हेकलचं शोरूम आहे अ, हनुमान नगरमध्ये, प्लॉट नंबर पंधरा, हनुमान नगर, पार्कसाईड होम्सच्या समोर. ओके. आणि आमचा व्यवसाय आहे की आम्ही पेट्रोल गाड्यांना इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करतो. जसं की होंडा ॲक्टिवा आणि सुझुकी ॲसेसचे आमच्याकडे आर टी अप्रूव्ड किट्स आलेले आहे. तर आपण अ, एक नॉर्मली पाच ते पंधरा वर्षापर्यंतच्या ज्या जुन्या गाड्या अवेलेबल आहे, लोकांकडे आहे, त्या ज्या पेट्रोलवर चालतात त्यांना ई व्हीमध्ये कन्वर्ट करतो. ॲक्च्युली आम्ही काय करतो की आम्ही पेट्रोल इंजिन काढतो आणि त्याच्या ठिकाणी ई व्हीचं कम्प्लीट इंजिनसारखंच एक ई व्हीचं किट असतं, ते बसवतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कंपनी ई व्हीच्या किटमध्ये एक नवीन बॅटरी देते, पूर्ण नवीन मोटार कंट्रोलरचं किट असतं आणि ते बेल्ट ड्रिव्हन असतं. म्हणजे व्हीलमध्ये मोटर नसती, ते मोटर वेगळी असती, बेल्टने ते व्हील फिरवलं जातात. म्हणजे हे प्रीमियम क्वालिटीचं किट आहे. तर आपली गाडी एका चार्जिंगमध्ये पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी किलोमीटर चालते.
बॅटरीला तीन वर्ष वॉरंटी आहे आणि आपल्या इलेक्ट्रिक गाडीची जी कॉस्ट, रनिंग कॉस्ट आहे ती फक्त सत्तर पैसे पर किलोमीटर आहे. माहितीसाठी तुम्ही माझे जे व्हिडिओज बघता त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहे. अ, तुम्ही आम्ही टेस्ट ड्राईव्ह पण देतो गाडीची. तुम्हाला टेस्ट ड्राईव्हसाठी आमच्या शोरूमवर येऊ शकता तुम्ही. आमचं शोरूम सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत अ, चालू असतं. आमच्याकडे टेस्ट ड्राईव्हची गाडी पण अवेलेबल आहे आणि काही कस्टमरचं जर रिक्वेस्ट असेल की ते शोरूमला जर येऊ शकत नसेल तर आम्ही त्यांना टेस्ट ड्राईव्हची गाडी, आमचा एक कंपनीचा एम्प्लॉई टेस्ट ड्राईव्ह ती ग- गाडी त्यांच्या घरी जाऊन पण त्यांना टेस्ट ड्राईव्ह देऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्ही फोन करा अ, आणि आम्ही अ, तुम्हाला सहकार्य करू त्याच्यामध्ये पेट्रोल गाडीला ई व्ही बनवण्यासाठी.
टू थाउजेंड एट में स्टार्ट हो गया। आ, अभी तक में हमको सात साल हो गया ये कंपनी रन कर रहे हैं। लेकिन तो हम तो पहले कंपनी लॉन्च करने के लिए, मार्केट आने के पहले हम तो बहुत आर एन डी कर दिया। फिर आर एन डी करने के बाद हम तो एक नया प्रोडक्ट लेके आए हैं मार्केट में। फिर ये मार्केट में जो है ना, अभी एग्जिस्टिंग में ओ ई एम में कौन सा कौन सा रहता है, उसको कौन सा क्या एफिशिएंसी देता है, उसी सेम एफिशिएंसी हमारा प्रोडक्ट भी देता है। उनको आपको दो लाख का जो गाड़ी में बाहर में मिलता है ये ई वी में ना, उसी एफिशिएंसी में, उसी में आप ताकत वाला हमारा भी प्रोडक्ट सेम लॉन्च कर रहा है। वही लॉन्च हो गया। फिर हमको दो गाड़ी का भी फिट कर रहे हैं, होंडा एक्टिवा और सुजुकी एक्सेस का। आ, मतलब बहुत पुरानी का गाड़ी का लगता है आप लोगों में एक दस पंद्रह साल का गाड़ी में आप लोगों में ना वो स्क्रैप करता है या आपको भी सेल करता है। लेकिन मैं क्या बोल रहा हूँ, सब लोगों में आप लेके आओ, आपको गाड़ी में नया से दिखता है ना, ऐसा से हमको बना के देखता है। With thirty to forty percent off में आपको पैसे में आपको मिल जाएगा। रिट्रोफिटमेंट में आपको जो नया गाड़ी दिखता है, ऐसा गाड़ी हमको भी बना के देता है आपको।
R T O
हमारा प्रोडक्ट में जो कितना है आ रहा है मार्केट में, पूरा R T O approved, A R A certified approved है। आपको कुछ भी नहीं, टेंशन मत ले लो। हमको पूरा गाड़ी में आर टी ओ अप्रूवल मिलने के आपको देते हैं गाड़ी।
बैटरी।
बाकी वारंटी में तीन महीने नहीं तो तीन हजार किलोमीटर दे रहे हैं। कौन सा पहले आ रहा है वो कंसिडर करता है। मोटर का दो साल दे रहे हैं, कंट्रोल एक साल दे रहे हैं। तो सेवन स्टेट्स में अभी, सात स्टेट में अभी चल रहा है। अभी हमको एड ऑन में अभी और पांच से दस स्टेट्स में अभी भी अप्रूवल का आने के लिए हम तो ऑलरेडी अप्लाई कर रहे हैं। अभी आ जाए बाद मैं आपको पूरा मार्केट में आपको बताएगा।
नाशिक में।
नाशिक में आपको हमारा डीलर जगताप साहब ने अभी लॉन्च किया। मैं जगताप साहब को मैं बहुत सपोर्ट करता हूँ। आप लोग उनसे अच्छा से मेरे को डीलर करने के लिए धन्यवाद सर।
यावेळी प्रसिद्ध YouTube channel P V J educational automotive वर प्रसाद व्ही जोशी, स्टारया मोबिलिटीचे बिझनेस पार्टनर आसवा सुखदेव आणि जगजाप यांचे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिक माहितीसाठी शहाऐंशी एकोणसत्तर तेरा सदुसष्ट एक्क्याण्णव या क्रमांकावर संपर्क करू शकता. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.